श्री गणेशाय नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लंबोदर संकष्टी चतुर्थीची संपूर्ण माहिती सांगणार आहे की त्या दिवशी नेमकं काय काय करावं, व्रत कसं करावं, पूजा कशी करावी, त्याचबरोबर देवाला नैवेद्य काय दाखवावा, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्ष 2024 मधली पहिली संकष्टी चतुर्थी 29 जानेवारी 2024 रोजी म्हणजे सोमवारच्या दिवशी आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असतात आणि त्या चतुर्थीला नावंसुद्धा वेगवेगळे असतात. तर आता ही पौष महिन्याची संकष्टी चतुर्थी असणार आहे, तर तिला नाव आहे लंबोदर संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात. एक चतुर्थी येते अमावस्येनंतर चौथ्या दिवशी, तर तिला म्हणतात विनायक चतुर्थी, आणि पौर्णिमेनंतर चौथ्या दिवशी जी चतुर्थी येते तिला म्हणतात संकष्टी चतुर्थी. तर या लंबोदर संकष्टी चतुर्थीचं नक्की महत्त्व काय हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी तुम्हाला ही चतुर्थी नक्की कधीपासून सुरू होत आहे आणि कधी समाप्त होणार आहे याची वेळ मी तुम्हाला सांगते. एकदा की पौर्णिमा आटोपली की त्या महिन्याच्या कृष्ण पक्षाला सुरुवात होत असते. म्हणजेच काय, प्रत्येक महिन्यामध्ये येणारी संकष्टी चतुर्थी ही कृष्ण पक्षामध्ये येत असते. आता पंचांगानुसार 29 जानेवारी 2024 रोजी म्हणजे सोमवारी सकाळी 6:10 संकष्टी चतुर्थीला सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवार दिनांक 30 जानेवारी 2024ला सकाळी 8:54 ही तिथी समाप्त होणार आहे. चतुर्थीची वेळ तुम्हाला कळली. आता पूजा कशी करायची, व्रत कसं करायचं किंवा मग या चतुर्थीच्या पूजेमध्ये काय खास असणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर 29 तारखेला सकाळी लवकर उठायचं आहे. तर लवकर उठून स्नान वगैरे आपली सकाळची जी काही कार्य असतात ती आपण करून घ्यावीत. पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना मानला जातो. तर या दिवशी तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात सूर्यदेवांना अर्घ्य देऊन मग करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या आईवडिलांचं किंवा जो कोणी व्रत करत आहे तर त्याने आपल्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचं दर्शन घ्यावं आणि नंतरच पूजा विधीला सुरुवात करावी. बऱ्याच वेळा कोणत्याही प्रकारची व्रतवैकल्य करत असताना हे प्रश्न येतातच की हे व्रत आहे मग केस धुतले तर चालतील का? त्याचप्रमाणे चतुर्थीसाठी सुद्धा नेहमी प्रश्न येत असतो की चतुर्थीचं व्रत जेव्हा जेव्हा आपण करतो तर त्या दिवशी केस धुवावे का? पण आता बघा, 29 तारखेला सोमवार आहे आणि वारानुसार आपल्याला नियम पाळावा लागेल. त्यामुळे 29 तारखेला या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला केस धुता येणार नाही. तर महिलांनी रविवारीच केस धुवावे आणि सोमवारी चतुर्थीचं व्रत करावं. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरातील सर्व देवी देवतांना स्नान घालून घ्यायचं आहे. सोमवार असल्यामुळे शिवलिंगाची पूजा करणंसुद्धा विशेष मानलं जाईल. पौष महिना चालू आहे तर तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तुमच्या देवांना आंघोळ घालण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही पांढरे तीळ मिक्स करत जा आणि तीळयुक्त पाण्याने देवी देवतांना स्नान घालत जा. यामुळे सुद्धा तुम्हाला याचे चांगले परिणाम बघायला मिळतील. कारण पौष महिना जो आहे या महिन्यामध्ये आपण तिळाचं जितकं सेवन करू किंवा तिळाचं दान करू, वेळोवेळी आपण तिळाचा वापर जर करत राहिला, देवपूजेमध्ये म्हणा, म्हणजे देवपूजा करत असताना दिवा लावण्यामध्ये म्हणा किंवा सूर्याला अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये म्हणा किंवा देवांना आंघोळ घालण्याच्या पाण्यामध्ये किंवा आपण जे काही अन्नपदार्थ बनवतो त्यामध्ये दररोज नाही पण जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा जर आपण तिळाचा वापर केला तर त्याचे आपल्याला खूप चांगले परिणाम बघायला मिळतात. तर त्यामुळे सुद्धा आपण देवांना जे काही स्नान घालू तर ते सुद्धा तुम्हाला तिळयुक्त पाण्याने घालायचं आहे. तर ही जी पूजा असते ना ही सेपरेट मांडण्याची अजिबात गरज नाही, पण गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण ज्या ज्या गोष्टी अर्पण करतो, नैवेद्य, फळं किंवा बाकी जे काही, तर ते ठेवण्यासाठी तुमचं देवघर अगदी छोटंसं असेल किंवा तिथे जागा पुरत नसेल, बऱ्याच जणांनी जागेअभावी समजा भिंतीला देवघर ठेवलेलं असेल अडकवून, तसं ते योग्य नाही. पण मग आता बऱ्याच जणांच्या अडचणी वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाला वेगवेगळी कारणं आहेत, म्हणून त्यांनी कदाचित तसं ठेवलं असेल. तर मग तुम्ही संकष्टी चतुर्थीची पूजा सेपरेट मांडली तरीसुद्धा चालेल. तर मी तुम्हाला सांगितलं की देवी देवतांना स्नान घालून घ्यायचं विधिवतपणे, त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून परत देवघरामध्ये स्थापन करायचं. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचीच पूजा करायची आहे. तर सुरुवातीला काय करायचं, गणपती बाप्पांना कुंकवाचा टिळा लावायचा. तुम्ही अष्टगंधसुद्धा लावू शकता किंवा मग चंदन लावलं तरीसुद्धा चालतं. बऱ्याच ठिकाणी असं वाचनात आलेलं आहे की गणपती बाप्पांना हळद लावू नये, पण तुम्ही जर पहिल्यापासून हे करत आलेला असाल तर हळदी कुंकू लावलं तरीसुद्धा चालतं. तर सुरुवातीला फक्त हळदी कुंकू लावा आणि बाकी देवी देवतांनासुद्धा तुम्ही जे गंध लावता किंवा जी फुलं अर्पण करतात ती सगळी वाहून घ्यायची आहे. शिवलिंगाची सुद्धा या दिवशी तुम्ही खास पूजा करू शकता. जसं की सोमवार आहे आणि गणपती बाप्पांचे ते पिता आहेत, त्यामुळे बेलाचं पान अर्पण करू शकता, पांढऱ्या रंगाची फुलं तुम्ही त्यांना अर्पण करू शकता आणि ओम नमः शिवायचा जप करून तुम्ही त्यांना नमस्कार करू शकता. अशाच पद्धतीने बाकी देवी देवतांची सुद्धा पूजा करून घ्या. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला फक्त आपण काय करतो की कोणतीही पूजा असली की सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने करतो, म्हणून एक साधंसुधं हळदी कुंकू आणि फूल वाहून त्यांना नमस्कार करून आपण बाकी देवी देवतांना सुद्धा पूजून घ्यायचं असतं. आता गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये काय खास असणार आहे की पौष महिना आहे त्यामुळे तर मग काय करायचं, गणपती बाप्पांना आपण या दिवशी तिळाचं अर्चन करूयात. पौष महिना आहे, तिळाचं महत्त्व काय हे तुम्हाला मकर संक्रांतीपासून समजलं असेल किंवा किती किती प्रकारे आपण तिळाचं दान किंवा तिळाचा वापर करून आपण काय काय गोष्टी करू शकतो तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमधून ऐकलं असेल. तर मग गणपती बाप्पांच्या या विधीमध्ये आपण एकतर त्यांना स्नान घालताना पंचामृताचा वापर करू शकतो किंवा मग कुंकवाच्या पाण्याने स्नान घालू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना आपण कुंकुमार्चनसुद्धा करू शकतो. पण आता कुंकुमार्चन विधी सगळ्यांनाच माहिती झालेला आहे, तर तोही केला तरी पण काही हरकत नाही. पण पौष महिन्याच्या निमित्ताने एक खास विधी आपण करूया. तर या दिवशी आपण तिळार्चन करूया गणपती बाप्पांना. तर अगदी थोडेसे तीळ घ्यायचे आहे एका वाटीमध्ये, भाजण्याची वगैरे गरज नाही, कच्चेच पांढरे तीळ घ्यायचे आणि गणपती बाप्पांच्या चरणांपासून मस्तकापर्यंत तुम्हाला हे तीळ वाहायचे आहे. म्हणजेच काय, एक प्रकारे आपण या तिळाचा अभिषेक करतोय, यालाच आपण तिळार्चन विधी म्हणूया. जसं की अन्नपूर्णा देवीला धान्यार्पण केलं जातं आणि देवी असेल किंवा गणपती बाप्पा असतील यांच्यावर आपण कुंकुमार्चनसुद्धा करतो. पायापासून डोक्यापर्यंत आपल्या मृगी मुद्रेने म्हणजेच काय, करंगळी शेजारच्या बोटाने, त्याचबरोबर मधल्या बोटाने आणि अंगठ्याने अशी तीन बोटं आपण जर एकत्र केली तर त्याने कुंकू पकडून जसं आपण कुंकू वाहतो त्याच पद्धतीने याच तीन बोटांचा वापर करून आपल्याला तीळ वाहायचे आहे. ज्यांना हे जमणार नाही त्यांनी डायरेक्ट वरून तिळाचा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. हवं तर तुम्ही एखादी पितळेची प्लेट घेऊन तात्पुरतं गणपती बाप्पांना त्यामध्ये स्थापन करून हा तिळार्चन विधी करून घेऊ शकता आणि नंतर हे जे तीळ आहे ते तुम्ही पुन्हा त्या वाटीमध्ये भरून घेऊ शकता. या तिळांचा वापर तुम्हाला स्वयंपाकामध्ये करता येईल किंवा मग संध्याकाळी तुम्ही जो काही नैवेद्य बनवणार आहात त्यामध्ये सुद्धा तुम्हाला या तिळांचा वापर करता येईल. पुन्हा गणपती बाप्पांना आहे त्या जागेवर तुम्ही स्थापन करून द्या. पुन्हा हळदी कुंकू लावा, नमस्कार करा, फूल वाहा, त्याचबरोबर धूपदीपांनी ओवाळून घ्या. आता हिवाळा चालू आहे तर हिवाळ्यामध्ये सीताफळ म्हणा, त्याचबरोबर डाळिंब म्हणा किंवा बोरं म्हणा भरपूर मिळतात आणि पौष महिन्यामध्ये गाजर, ऊस, बोरं यांनासुद्धा विशेष महत्त्व आहे. तर यापैकी कोणतंही एक फळ तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केलं तरीसुद्धा चालेल, केळी अर्पण केल्यात तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्ही गणपती बाप्पांचं जे काही गणपती अथर्वशीर्ष आहे ते म्हणू शकता किंवा मग ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता, गणपती बाप्पांची आरती म्हणू शकता. व्रत जे आहे ते आपल्याला दिवसभर करायचं आहे. जसं की उपवासामध्ये आपण साबुदाण्याची खिचडी, फळं किंवा मग उपवासाला बाकी जे जे पदार्थ आपण खाऊ शकतो ते सगळे खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हा उपवास करता येईल. तर सकाळच्या नैवेद्यामध्ये तुम्ही समजा खिचडी वगैरे बनवली, त्याचा नैवेद्य दाखवला किंवा मग फळं ठेवली तरीसुद्धा चालतं. आणि आठवणीने गणपती बाप्पांसमोर एक खोबऱ्याची वाटी किंवा एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा आणि त्याच्यावर गूळ, तीळ ठेवायला विसरू नका, कारण ही जी चतुर्थी आहे ती पौष महिन्यातली आहे. तिळाच्या महत्त्वाचं आपल्याला सगळीकडे पालन करायचं आहे, म्हणून आपल्याला तीळ, गूळ, खोबरं ठेवायचं आहे. जसं आपण बाकी प्रत्येक वेळा संकष्टी चतुर्थीच्या पूजेमध्ये गूळ खोबरं ठेवतोच, तर यावेळेस एक जास्तीचा पदार्थ म्हणून आपल्याला अगदी चिमूटभर तीळ या गूळ खोबऱ्यामध्ये सुद्धा ठेवायचे आहे.
यानंतर गणपती बाप्पांच्या समोर आपण नैवेद्याबरोबर पाणी तर ठेवतोच, पण अजून एक गोष्ट म्हणजे पुन्हा एखाद्या तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि ते सुद्धा या पूजेमध्ये ठेवायचं आहे. हे जे पाणी आहे ते पूजा होईपर्यंत तसंच ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही ते झाकून ठेवलं तरीसुद्धा चालतं. आता तुमची ही जी पूजा आहे ती आटोपल्यानंतर जेव्हा रात्री चंद्रोदय होईल तर त्यावेळेस या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध मिक्स करायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. तर पंचांगानुसार आपल्या दिनदर्शिकेमध्ये संकष्टी चतुर्थीच्या रात्री 9:22 चंद्रोदय होणार आहे. तर त्यावेळेत तुम्ही काय करायचं आहे, चंद्रोदय एकदा झाला की आपल्या पूजेमध्ये आपण सकाळी जे चंद्राला अर्घ्य देण्यासाठी पाणी झाकून ठेवलेलं होतं तर ते पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करायचं आहे. थोडंसं म्हणजे अगदी चमचाभर किंवा धारभर दूध आपण ज्याला म्हणतो तर ते पाण्यामध्ये मिक्स करायचं. थोड्याशा अक्षता टाकायच्या. त्यानंतर तुम्ही थोडंसं चंदन वगैरे सुद्धा टाकू शकता किंवा मग साखर मिक्स केली तरीसुद्धा चालतं. तर अशा पाण्याने तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी हिवाळ्यामध्ये वातावरण खराब असतं तर आपल्याला चंद्रदेवांचं दर्शन घडत नाही, धुकं म्हणा किंवा इतर काही वातावरणातील बदल म्हणा. तर भलेही आपल्याला चंद्र दिसले नाहीत तरी पण आपण चंद्रोदयाची जी वेळ आहे ती आपल्याला माहिती असली की त्यानंतर आपण चंद्रदेवांना अर्घ्य देऊ शकतो. यामुळे काय होतं, चतुर्थीच्या रात्री जेव्हा आपण चंद्राला अर्घ्य देतो किंवा पौर्णिमा म्हणा, ज्या ज्या वेळेस आपण चंद्रदेवांची अशी पूजा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला चंद्र मजबूत व्हायला मदत होते. चंद्राला अर्घ्य देताना तुम्ही ओम सोमाय नमः किंवा मग ओम ऐन क्लीं सोमाय नमः या मंत्राचा जप करू शकता. अगदी एकदा म्हणायचं अर्घ्य देत असताना आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करू शकता. तर संध्याकाळच्या पूजेमध्ये गणपती बाप्पांसमोर पुन्हा एकदा तुम्ही दिवा लावायचा, कापूर आरती लावायची. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाची असते ती म्हणजे कापूर आरती. तर तुम्ही सकाळीसुद्धा लावू शकता, संध्याकाळीसुद्धा लावू शकता किंवा दोन्हीपैकी कोणत्याही एका पूजेच्या वेळा लावली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं की लंबोदर चतुर्थी आहे, त्याचबरोबर पौष महिन्याची ही संकष्टी चतुर्थी आहे. तर अर्थातच आपल्याला तीळ वापरून केलेला एक नैवेद्य दाखवायचा आहे आणि तोच पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर गणपती बाप्पांना जे काही नैवेद्य आपण करत असतो, मोदक म्हणा किंवा लाडू म्हणा, त्यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर झाला पाहिजे. मी तुम्हाला जेव्हा संकष्टी चतुर्थीची मागची पूजा सांगितली होती 30 डिसेंबर 2023ची, तर त्यामध्ये सुद्धा हे सांगितलं होतं.
तर आपल्याला या लंबोदर चतुर्थीला तीळ गुळाची पोळी करायची आहे. तर मग या गुळाच्या पोळीचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता आणि थोडा वेळ तो नैवेद्य ठेवल्यानंतर म्हणजेच आपली आरती वगैरे झाल्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्तींचं पुन्हा एकदा दर्शन घ्यायचं आणि उपवास सोडताना सर्वप्रथम या तिळगुळाच्या पोळीचाच तुम्ही घास खायचा आहे. म्हणजेच काय, देवासमोर आपण जोपर्यंत एखादा पदार्थ नैवेद्याच्या स्वरूपात ठेवलेला असतो, जेव्हा तो थोड्या वेळाने आपण उचलून घेतो आणि सर्वांसोबत वाटून खातो तर त्याचा प्रसाद झालेला असतो. म्हणजेच काय, त्या नैवेद्याला आपण प्रसादरूपी खात असतो. म्हणूनच नैवेद्य कधीही प्रसादरूपी खाताना तो एकटा खाऊ नये. आपण जितक्या लोकांसोबत तो वाटून खाऊ तितकं पुण्य आपल्याला मिळतं. त्यामुळे त्या नैवेद्यातला एक घास तुम्ही घ्यायचा आहे, प्रसादरूपी खाऊन तुमचा उपवास सोडायचा आहे. बाकी जे काही अन्नपदार्थ तुम्ही उपवास सोडायला बनवलेले असतील, जो स्वयंपाक तुम्ही केलेला असेल तो सुद्धा तुम्हाला खायचा आहे. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कोणताही उपवास सोडत असतात, व्रताचं पारण करत असतात, तेव्हा एकदाच काय ते तुम्हाला लागेल ते तुमच्या ताटामध्ये वाढून घ्या. उपवास सोडताना उठू नका, त्याचबरोबर सारखं सारखं तुमच्या ताटामध्ये अन्न घेऊ नका. म्हणजेच काय, एकदा आपण जेवढं अन्न घेतलेलं असतं तेवढंच अन्न खाऊन आपल्याला तो उपवास सोडायचा असतो. म्हणजेच काय, आपलं व्रत जे आहे ते फळाला लागतं किंवा आपल्याला त्या व्रताचं पुण्यफळ मिळतं. तर हा एक नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि कोणतंही व्रत जेव्हा तुम्ही करतात तर दिवसभर कुणाचीही निंदा करू नका, खोटं बोलू नका आणि व्रताच्या दिवशी आपल्याला दिवसभरात झोपसुद्धा काढायची नसते. गणपती बाप्पांना आपण पूजेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं वाहत असतो, पण यामध्ये त्यांना सर्वात प्रिय असणारी फुलं म्हणजे जास्वंदाची फुलं आणि झेंडूची फुलं. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वांचा सुद्धा समावेश होतो. दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. तर या दुर्वांमध्येही 21 दुर्वांची जोडी हा शब्द आपण नेहमीच ऐकतो. तर दुर्वा 21च का वाहाव्यात, तर याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. म्हणजेच प्रत्येकाला याच्या मागे काय कारण आहे ते माहिती होईल. दुर्वा या शब्दाचा अर्थ बघू तर दुःखांना जी वारते म्हणजेच दूर करते ती दुर्वा. दुःखांना दूर करण्याच्या या कारणावरून तिला दुर्वा हे नाव मिळालेलं आहे. नाहीतर दुर्वांना आपण सरळ सरळ भाषेमध्ये हरळ म्हणत असतो किंवा मग एक गवताच्या रूपात बघत असतो. पण गणपती बाप्पांना याच दुर्वा अतिशय प्रिय आहे. संसारामध्ये दुःख का आहे तर त्यामागे षड्रिपू आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षड्रिपू दुःखाला कारण होतात. कसे तर प्रपंचामुळे. प्रपंच म्हणजे काय तर 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 तन्मात्रा, 5 महाभूत आणि 5 प्राण. यामागे काय असते तर अंतःकरण, चतुष्टय म्हणजेच मन, बुद्धी, चित्त, अहंकार. तर हे झाले चतुष्टय.
ज्याच्यामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार या चार गोष्टींचा समावेश होतो. या चतुष्ट्याचे मागे असतात तीन गुण, सत्व, रज आणि तम. या तीन गुणांच्या मागे असते द्वैत म्हणजेच मूळ माया आणि परब्रह्म, आणि त्यामागे असते अद्वैत म्हणजेच श्री गणेश. आता आपण हे सर्व मोजून घेऊया. तर 6 षड्रिपू, 5 प्रपंच, 4 चतुष्ट, 3 गुण, 2 द्वैत या सर्वांची बेरीज 20 होते व शेवटी राहतो एक, तो अद्वैत. म्हणजेच काय, अद्वैतचा अर्थ तुम्हाला मी श्री गणेश असा सांगितला होता. याच कारणांमुळे गणपती बाप्पांना 21 दुर्वा वाहिल्या जातात. यातील 20 जे दुःखाला कारणीभूत आहेत ते दूर करण्यासाठी एक अद्वैताला, तर अशा 21 दुर्वा श्री गणेशाला अर्पण कराव्यात. नैवेद्य दाखवून झाला की एक मोदक किंवा तुम्ही जो काही नैवेद्य बनवलेला असेल तर तो गणपतीला ठेवावा आणि बाकी आपण प्रसाद म्हणून खावा. अद्वैतातून जन्म झाल्यावर आपण द्वैतात येतो आणि परब्रह्मापासून दूर होऊन मायेच्या प्रभावात येतो. त्यामुळे 3 गुण मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे चतुष्ट आणि पंचसकार म्हणजेच ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, तन्मात्रा, महाभूत आणि प्राण हे सगळे झालेत प्रत्येकी 5. षड्रिपू असा 20चा समूह आपल्या मूळ स्वरूपावर आरूढ होतात व कर्मफल सिद्धांतानुसार आपण आपले मूळ स्वरूप विसरून जन्ममरणाच्या फेऱ्यात फिरत राहतो. त्यातून बाहेर पडण्यासाठी ही श्री गणेश उपासना असते असा 21 या संख्येचा अर्थ आहे. म्हणून श्री गणेशाला 21 दुर्वा वाहाव्यात, जेणेकरून श्री गणेशांच्या कृपेने जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळून आपल्याला मोक्ष लाभतो आणि अंततः आपल्याला स्वानंद प्राप्त होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.